समर्थ ताई बोला.
हां, मी पहिले अनुभव शेअर केलेत चार एक.
हां, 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 हां. हो, आहे ना तुमचा नंबर सेव्ह आहे ताई.
हां, म्हटलं केंद्रे दादांनी सांगितलेलं मला अ, ताईंना अनुभव शेअर करा.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
कारण त्यांच्याकडून सेवा घेतोय तर त्यांना पण आपली खुशी सांगायला लागते ना.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. अगदी बरोबर आहे.
हां, मग मी त्यांना फोन लावत होते एक दिवशी, तर त्यांचा व्यस्त आला.
हां.
मग परत एकदा ट्राय म्हटलं दोन दिवसांनी केला, तर दादांनी उचलला.
हां, हां. हां.
इतके खुश झाले दादा ऐकून.
<laughs> हो ना, काय अनुभव आला ताई?
हां, मी ना तीन वर्ष झालं स्वामी सेवेत आहे, तीन सव्वा तीन वर्ष झालं.
हां, हां.
आणि तीन वर्ष झालं पहिलं प्रदीप दादांच्या मठात गेले होते.
हं. अच्छा, हां.
तर अ, माझा मुलगा, मी, मिस्टर गेलो होतो. तर तेव्हा दादांनी सेवा दिलेली मुलाला.
हं. हां, हां, हां.
तर अ, त्याला म्हणजे सेवा चालू असताना मग त्याला जॉब लागली.
हां, हां.
तर अ, परत ना मग तो इथेच करत होता. आता मी नाव नाही हे करणार कुठे राहते.
हो, हो. हो, हो.
तर मी जिथे राहते ना त्या सिटीमध्ये खूप छान मोठ्या सिटीत राहते मी आणि तिथे त्याला जॉब लागली.
अच्छा.
मग अ, त्याला असं वाटत होतं की I T कंपनीत आहे पण अ, थोडी सॅलरी कमी होती.
हं.
तर मिस्टर काय बोलले, तू ट्रेनिंग वगैरे चांगलं छान घेशील, तो ट्रेन होशील त्यात, म्हणजे तुला अनुभव येतील, तो जॉब
हां, हां. हां. बरोबर, बरोबर. हां, हां, हां.
पैशाला किंमत न देता पण आता तुला अनुभव येण्यासाठी तू अ, कर इथे जॉब.
हां, हां.
आणि सिंगापूर, मलेशियाचे प्रोजेक्ट वगैरे भेटले, छान म्हणजे तो काम करत होता आणि थोडी सॅलरी पण वाढवली.
बरोबर. हं. हां.
पण त्याला असं वाटायचं की आपण कुठेतरी हे शहर सोडून दुसरीकडे जावं.
अरे वाह!
मग बोलायचे की अ, तुला इंडियाच्या बाहेर जायचं होतं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
तर मिस्टर काय बोलत होते की तू ना असं कर, पुणा, मुंबई, अ, हैदराबाद, चेन्नई, बेंगलोर हे हे असे मोठे सिटीमध्ये तू हे करत जा, इंटरव्ह्यू देत जा.
हं. हां, हां. हं.
इंडियाच्या बाहेर नको, कारण मुलांना जवळ ठेवलं होतं आणि एकदम लांब म्हटल्यानंतर कसं तरी वाटेल म्हटले, कारण तुम्हाला इथेच शिकवलं आम्ही आमच्या समोर आणि इथेच कर इंडियामध्ये असे बोलले.
हं. हां. हां.
तर परत नंतर मग त्यांनी काय होतच नव्हतं त्याचा इंटरव्ह्यू द्यायचा, तर होत नव्हतं.
हं.
आणि तो स्वतःहून बोलला की मम्मी मला सेवा घेतीस का दादांकडून, केंद्रे दादांकडून.
हं. ओह! हं.
आणि मग मी बोलले की मी तर बाबा मी फोन लावते, दादांशी बोलते, खूप छान गोड. माझं तीन वर्षाच्या म्हणजे प्रदीप दादांच्या इथे जायच्या अगोदरपासून दादांशी मी कॉन्टॅक्ट, म्हणजे आमच्या दोघांचं खूप हुशार बोलणं वगैरे व्हायचं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग मी म्हंटल मी बोलणार पण ना तुला फोन देणार म्हंटल.
हां.
तर म्हटलं बरं ठीक आहे. मग मी आता त्या असेल तेव्हाच मला फोन लावायला लागेल. तर म्हंटल तो ऑफिसला जायच्या अगोदरच दादांना लाव बरं नऊ वाजता आता फोन.
हां, हां.
तर एक दोन घंटीच रिंग झाली असेल, दादांनी लगेच उचलला त्याचा फोन.
अरे वाह!
दादांशी तो बोलला मला असं असं पाहिजे, मला इंडियाच्या बाहेर पण इच्छा आहे आणि इथे पण भेटलं तरी चालेल, इंडियाच्या बाहेर पण चालेल, मला सेवा द्या.
हां.
आणि ऑफिसला जातोय त्यामुळे मला सेवा जास्त होणार नाही, मम्मी आमची करेल.
हां. हां. हां, हां. अच्छा. हां.
करेल पण मम्मी आमची जास्त, म्हणजे मी सेवा जास्त करते तर तो त्याला वाटले की मम्मी पण करेल, तर मला थोडी द्या, मम्मीला थोडी द्या.
हां.
मग दादा म्हटले, "मम्मीकडेच फोन दे."
<chuckles>
मग मी फोन घेतला. मग मला सेवा दिली दादांनी वगैरे. त्याला पण सांगितलं, "तू काय-काय कर वगैरे सेवा म्हणजे तारक मंत्र बोल, हनुमान चालीसा कर, अ, स्वामी समर्थांचे अ, जप कर."
हं. हं. हां, हां. हं.
त्यांना पण त्याला त्याला जसं जमेल तसं त्याने केलं. मला पण दिलेलं दादांनी सेवा मी पण पूर्ण केल्या. मला चांगले दोन दोन तास सेवा होत्या त्याच्या.
हो. <chuckles>
मग परत त्याला ना बेंगलोरला जॉब लागला.
अरे वाह!
हां. आणि मी तुम्हाला तो अनुभव शेअर केलाय, पण तुम्हाला सांगते आता.
हं, हं.
तर कसं त्याचं म्हणजे सुरुवात झाली ते आणि बेंगलोरला जॉब लागला.
हां. हं.
परत तो बेंगलोरला गेला. मग आता आमच्यापासून तो पहिल्यांदा दूर चालला. प्लेनने गेला एकटाच आणि अ, सुरुवात म्हणजे त्याची एकट्याचीच म्हणजे एकटाच गेला तो.
हां, हां. हं.
पप्पा वगैरे कोणी नाही कारण आम्ही खूप लांब बेंगलोर कुठे आणि आम्ही कुठे.
हं. बरोबर.
अठ्ठावीस तासाचा प्रवास तो प्लेननं गेला. अ, गेल्यानंतर हो पीजीमध्ये राहिला कारण कंपनीकडून तो मिळतोच आपल्याला पहिल्यांदा नवीन मुलांना सात दिवस.
अय्या! हां, हां, हां.
मग त्याला कमरा वगैरे भेटेपर्यंत थोडंसं अजून पीजीचं वाढवलं आणि तो परत वन बीएचके घेऊन एकटा राहायला लागला.
हां, हां. अरे बापरे! हां, हां.
हां, एकटा कारण त्याला असं शेअर करतानाही चांगलं वाटलं कारण तो स्वतः एकटा इथे म्हणजे कमऱ्यामध्ये आपण एकटा असला आपला सगळा पसारा पडलेला असतो.
बरोबर.
काही म्हणजे उचलत नाही, करत नाही. कोणाचं काही मनातलं काही सांगता येत नाही मित्रांचं.
हो, हो, हो. खरं आहे, खरं आहे.
कारण किती वस्तू आपण बॅगमध्ये ठेवणार आणि अलमारी दिली असली तरी पण तिथं किती आपण असं सारखं-सारखं ठेवूनच सगळं ऑफिसला पोहोचणार. तर तो मी एकटाच आता राहणार पप्पा आणि अ, मला अ, नाही पाहिजे पीजीमध्ये.
बरोबर.
मग म्हटलं ठीक आहे.
हां.
तर वन बीएचके घेऊन तो राहिला आणि ताई परत ना तो म्हणायला लागला, की आता मला पुण्याला पाहिजेल आहे जॉब.
अरे बापरे! हां.
तो म्हणे, की म्हणजे प्लेनशिवाय त्याचं हेच नाही येणं-जाणं प्लेननच यायचं आणि जायचं. तीन महिन्याचं ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर प्लेननं आला. मग आमच्यात असं काय आहे, की अ, यायचंय ना, चल चल तुझी इच्छा आहे दोन दिवस ये मग.
हां.
चार दिवस सुट्टी आहे तर ये मग, असं आम्ही बोलायचो.
हां, हां. हां, हां.
मुलांना काही त्यांच्या इच्छेसारखंच करावं लागतं आपल्याला.
<coughs> बरोबर.
परत तो बोलला, की "आता काय करू मम्मी मला ना पुण्याचं जरा जवळ पडेल तुम्हाला म्हणजे कधी भेटायला यायचं म्हटलं, की बसनं पण येऊ शकतो प्लेननं आलो तर."
हो, हो.
तर म्हटलं दादांना त्यानं विचारलं वाटतं, की असं-असं मला सेवा पाहिजे आणि मला सेवा द्या.
बरोबर. हां. हां, हां.
तर पुण्याचा जॉब लागायसाठी दादांनी सेवा दिली जून एंडला.
हां, हां.
म्हटलं आता काय तुला सेवा इथेच आला होता आणि घेतली होती सेवा तेव्हा पण आम्ही जॉबसाठी म्हणजे पुण्याच्या जॉबसाठी. तर दादांनी सेवा दिली.
हां, हां.
तर मी म्हटले, "मी गावाकडून येते आणि आपण तुला काय करायचंय आणि मला काय करायचंय हे दादांना मी सरळ विचारते अजून एकदा आणि मग तुला सांगते की ही-ही सेवा तू कर, मी ही-ही करते."
हां, हां. हां, हां.
तर आम्ही सेवा चालू केली अजून कंप्लीट पण नाही झाली आणि त्याला इंडियाच्या बाहेरच मिळाला.
हं. ओह! <laughs> हं.
तो पुण्यातला मिळालंच नाही कारण त्याची पहिली इथं अ, इच्छा होती ना. अ, ज्या सिटीत राहते मी त्या सिटीतनं जायच्या वेळेस त्यावेळेस म्हणत होता सारखा, की मला इंडियाच्या बाहेर पण जायचंय, तिकडलं पण जीवन जगायचंय, मला तिकडलं छान वाटतंय, इंडियापेक्षा भारी वाटतंय, असं करायचं.
हां. हां, हां. हां.
पप्पांना तेव्हा त्याला बेंगलोरचा मिळाला आणि ते पप्पांची इच्छा पूर्ण झाली बेंगलोरला मिळाला तेव्हा.
हां. <chuckles> हं. हां, बघा स्वामी किती काळजी करतात आपली.
आणि आता त्याची हां आणि ना आता तो बघा तीन आठवडे झाले आता तो अ, बाहेर गेला इंडियाच्या.
वाह, वाह, वाह! त्याला फक्त स्वामींची सेवा पण करायला सांगा.
हां, ते काय झालं, की अ, तो सेवा करत होता आणि मी पण सेवा करत होते. मला ना जास्त एकशे आठ पारायण दिली होती आणि माझी पण दुसऱ्या सेवा पण चालू आहे त्या पण तरी पण ताई मी कंबर दुखेपर्यंत सेवा चालू ठेवल्या, की आता इकडे माझी पण बंद करू शकत नाही आणि त्याची पण बंद करू शकत नाही.
हं.
त्यानं घेतल्या नंतर.
बरोबर.
मग असं मान-पाठ दुखायची पण म्हटलं स्वामींना काय करायचं आता मुलग्याची इच्छा आहे तर ह्याची पण पूर्ण करते आणि ती माझी मग माझी थोडी एक दिवस म्हणजे असं कधी चार दिवस थांबली तर त्याची चालू ठेवायची.
बरोबर. <chuckles>
असं करत-करत ना मी आता त्याची पण सेवा अजून करायची आहे मला करणं भागच आहे कारण तो आता गेला म्हणून मी सोडणार नाही कारण स्वामीने आपली इच्छा केल्या.
बरोबर.
तर म्हटलं मी करते पण आता सगळं लोड झाला ना खूप साऱ्या सेवा माझ्यावरती हे झाल्या.
हां, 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 हां.
तर अ, तुम्ही
हळू-हळू जसं होईल ना तसं करा पण ताई हां.
हां, तुम्ही बेंगलोरला गेला होता की नाही तुमच्या बहिणीच्या
हो, हो. मुलाकडे हां.
हां, मी पण बेंगलोरलाच गेले होते तेव्हा तुमचा अनुभव ऐकला होता ना.
अरे बापरे! हो का? <chuckles>
तुमची बॅग विस ते अ, प्लेनचं काहीतरी झालं
हो, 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 हो. अगदी खरं आहे.
तुमचं पूर्ण फॅमिली तुमच्या अ, मुलगी, बहीण होता तो.
हो, जावई सगळेच होतो आम्ही.
हां, त्यावेळेस मी पण बेंगलोरलाच मुलाकडे गेले होते. कारण एवढं सारं सामान त्याने नेलं होतं ना, की त्याचं वगैरे सगळं पूर्ण व्हीलचेअर वगैरे बाईक सगळं त्यांनी नेलं होतं ताई परत ना ते आम्हाला पार्सल न मागव हे करावं लागलं.
हं. बरोबर. अरे बापरे! बघा.
हां, परत त्याचं एवढं सारं सामान कारण तो तीन महिन्यासाठी चेन्नईला गेला ना ट्रेनिंगला.
हो, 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 हो.
तर आता पीजीमध्ये राहावं लागेल ना त्या कंपनीच्या ह्याच्यामध्ये मग
नाही पण हुशार आहे ताई तुमचा मुलगा. तो सगळं छान करेल बघा.
हां. अ, हो खूप छान. म्हटलं तुम्हाला अनुभव शेअर करायचा होता. मला खूप दिवस झाले पण म्हटलं तो ट्रेनिंग चालू आहे आणि तिथं मग इंडियाच्या बाहेर जाईल तेव्हाच मला अनुभव शेअर करावा लागेल.
हं. हं.
म्हटलं आत्ता कसा करणार मी.
बरोबर.
ट्रेनिंग चालू होतं ना, मग म्हटलं अनुभव शेअर करीन मी, की तो बाहेर गेल्यानंतर.
हं. हां.
मग आता मी बाहेर गेला तेव्हा ना तो गेला होता.
वाह! खूप सुंदर, खूप सुंदर ताई.
पुण्यात हां. पुण्यातून गेला आणि ताई काय झालं, की सदतीस किलो सामान इंडियाच्या बाहेर न्यायचं आहे ना अलाऊ.
हां. हो, हो. बरोबर ते वजन केलं करूनच न्यावं लागतं.
त्याला ट्रेनिंगच्या वेळेस तिथे ना लॅपटॉप दिला नव्हता कंपनीने. मग आपल्या पर्सनल लॅपटॉपमध्ये काही करू शकत नाही म्हणून त्याने एक लॅपटॉप परत घेतला होता.
अच्छा. हं.
आता पहिला लॅपटॉप, तो लॅपटॉप आणि आत्ता कंपनीनं परत दिला लॅपटॉप.
हं. ओह!
इलेक्ट्रिक सामान जास्त झालं त्याच्याकडे.
मग आता? <chuckles>
आणि अ, माझी बहीण राहते पुण्याला, तर मग तिला बाहेरच थांबवलं.
हां.
म्हटलं आता बॅग कुणाजवळ देणार? म्हटलं एवढं सारं सामान झालंय, तर तो म्हणे नाही मित्राने सांगितलंय, की चालतंय इलेक्ट्रिक सामानला.
हं.
तर ताई ना आत गेला आणि माझी बहीण बाहेरच होती.
हां. हां.
उभी.
<unintelligible> सांगितलं होतं फोन करून, की आम्ही पण आणि त्यांना पण म्हटलं होतं थांब मावशीच आहे ती, छोटी आहे तिच्या त्याच्यापेक्षा लहान आहे.
हं. हां. अरे बापरे! सख्खी मावशी.
नाही मावस माव म्हणजे हे आहे त्याची माझी मावस बहीण आणि तो ताई असं झालं, की अ, मोठा तीस किलोचा बॅग झाला बराबर आणि अ, वजन करून दिलं होतं सगळं, पण ते इलेक्ट्रिक सामानमुळे ना तो छोटा बॅग परत आला आणि त्यात स्वामींचं सामान होतं.
हां, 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 हां. ओह! बघा.
आणि हो, परत त्यातलं आता ते घाबरलं ना, एवढं सगळं चेकिंग किती सारी लोकं आतमध्ये असतात.
हो, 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 हो. खरं आहे.
मग त्या छोट्या बॅगमधलं सामान काढत असताना तो विसरला, त्याच्या गोळ्या वगैरे पण होत्या आणि स्वामींचं सामान पण होतं.
हं.
काय घेऊन काय नको, एक किलो घेतलं तर त्यांनी बाराशे रुपये त्याचे घेतले.
वाढलं काय? त्याचा चार्ज लागला असेल.
हां. आणि ते कशात बसवायचं आता इकडे घुसव, तिकडे घुसव, घुसवा-घुसवी.
हो, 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 हो.
आणि मम्मी माझं ना स्वामींचं सामान वगैरे त्यातच राहिलं, तर म्हणे की आता ती माझी बहीण आणि माझा दुसरा छोटा मुलगा तो आता दो तीन चार महिन्याने तो फिरायला इंडियाच्या बाहेर कधी म्हटले येतील, तेव्हा त्यांना देते बाबा म्हटलं तुझं देवाचं सामान म्हटलं आता डीपी वगैरे म्हणजे ते सगळं स्वामींचं ठेवू म्हटलं आम्ही त्याला.
हं. हं. हां. <chuckles> बरोबर, बरोबर. कसं आहे आईने सांगितलं ना, की मुलं आधी ऐकतात ताई, नाही?
आणि हां, तारक मंत्र वगैरे म्हटलं अ, तुझ्याकडे आहे ते सगळं आहे पा छोटा फोटो वगैरे सगळं आहे. पण एक असतो ना छोटा फोटो, अगरबत्ती त्याने सगळं बेंगलोरमध्ये घेतलं होतं.
अरे वाह! हां, अरे वाह!
तर हां, ते देवाचं
खरंच कौतुक आहे कारण अशी तरुण पिढी जेव्हा देवधर्माला लागेल ना ताई, तेव्हाच आपला देश असा पुढे जाईल.
हां, नाही त्याला आणि त्याला इतकं छान म्हणजे त्यानं स्वतःहून ताई स्वामी सेवा म्हणजे करायला मागितलेली, दादांशी बोलला, मागितली.
हं. हं. बघा किती छान ना ताई, मला खरंच कौतुक वाटतं तुमच्या मुलाचं.
आणि <unintelligible> आणि बेंगलोरमधनं पण दादांशी कॉन्टॅक्ट म्हणजे त्यानं केलं.
हं.
मी म्हटलं, "तू बोल ना, मीच पाहिजे कशाला? तू तिथून बोल."
हां.
तर त्यांनी अ, म्हणे, "मम्मी दादा असे बोलले, अरे तुझं तर खूप छान होणार आहे आणि किती मस्त ऐकलं आणि दादा खुश झाले माझं ऐकून."
हं. अरे वाह! मी शेअर करते हां ताई.
त्यांनी तिथं हो, ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री समर्थ.
किती छान-छान अनुभव येतात बघा.
हां, तुम्हाला मी अनुभव शेअर कधीच करायचंय, मला कधी करू असं झालं होतं.
<chuckles> <chuckles>
पण म्हटलं इंडियाच्या बाहेर तर जाऊ द्या मग म्हटलं स्वामींना
बरोबर. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. खूप छान ताई हां.
अ हो, हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.